चार्टने खूप छान मूव दिली, पण मी याला कॅप्चर करू शकलो नाही. परत छान मूव मिळाल्यानंतर सुद्धा मी याला कॅप्चर करू शकलो नाही. अशा साईडवेज मार्केटमध्ये मी नेमकी एंट्री कशी करायची, एक्झिट कशी करायची, असे माझ्यासमोर भरपूर सारे प्रश्न असतात. आणि मार्केट वर जाणार आहे तर मार्केट कुठपर्यंत वर जाऊ शकतो हे मला कसं काय समजेल, मार्केटमध्ये मी माझं टार्गेट आणि स्टॉप लॉस कशा प्रकारे फाइंड करू शकतो, याला समजण्यासाठी आपल्याकडे एकदम परफेक्ट असं टूल असतं मित्रांनो, त्याचं नाव आहे fibonacci retracement. तर आज आपण यालाच पाहणार आहे फिबोनाची रिट्रेसमेंटला. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरू करूयात. मी आपला कपिल आपल्या या Marathi money च्या दुनियेमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. याचा उपयोग आपण भरपूर ठिकाणी करू शकतो मित्रांनो. ट्रेंड आहे तो कुठपर्यंत जाऊ शकतो, तिथून तो रिव्हर्सल झाला तो कुठपर्यंत येऊ शकतो, यामध्ये स्टॉप लॉस हंटिंग साठी याला कसं यूज केलं जातं, या सर्व गोष्टींचा वापर आपण fibonacci retracement टूलमध्ये करू शकतो. म्हणजेच काय, टूल एक आहे पण त्याचे उपयोग भरपूर आहे. आता fibonacci retracement आणि आता फिबोनाचीला भरपूर जणांना यूज करता येत असेल आणि काहींसाठी हा विषय नवीन असेल. मित्रांनो, हा टूल योग्य प्रकारे कधी तुम्हाला यूज करता आला नाही तर हा तेवढाच आपल्याला ट्रॅप करू शकतो आणि हा लॉसेस सुद्धा आपल्याला देऊ शकतो. त्यामुळे ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी तर इन डिटेल नॉलेज आहे, पण ज्यांनाही माहिती आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांचं फिबोनाचीकडे पाहायचा व्ह्यू टोटली चेंज होणार आहे या व्हिडिओमार्फत. आणि मित्रांनो, खास करून यामध्ये कोणत्या अशाही गोष्टी नाही की त्या तुम्ही वारंवार दुसऱ्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. यामध्ये सर्व पॉईंट हे फ्रेश आणि ॲज पर एक्सपिरियन्सवर इन्क्लूड केलेले आहे. तर हा व्हिडिओ तुमचा फिबोनाचीकडे पाहायचा टोटली नजरिया बदलणार आहे. तर मित्रांनो, हे one of the best tool आहे आणि हे रिलायबल टूल आहे. हे तुम्हाला कधीही डिसअपॉइंटमेंट करणार नाही. इंडिकेटरपेक्षा खूप चांगल्या पद्धतीने हे वर्क करतं, कारण हे फक्त आपल्या ट्रेडिंगच्या जगातच हे नंबर काम करत नाही, तर हे ओव्हरऑल जगामध्ये म्हणजे वर्ल्डमधले प्रत्येक गोष्टीत जिथेही संख्या इन्व्हॉल्व आहे त्या सर्व ठिकाणी हे नंबर काम करत असतात. सर्वात पहिले तर फिबोनाचीचा अर्थ समजून घेऊ मित्रांनो. फिबोनाची हे इटालियन गणितज्ञांचं नाव आहे आणि त्यांनी काही नंबरची सिरीज मेन्शन केलेली होती मित्रांनो. सिरीज कशा प्रकारे वर्क करते याच्यावर त्यांनी पूर्णपणे संशोधन केलेलं होतं आणि ही सिरीज इतकी मॅजिकली वर्क करते मित्रांनो. त्याप्रमाणे मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय की जिथेही संख्यांचा वापर केला जातो तिथे या फिबोनाची नंबर हे मिरेकल वर्क करतात. ट्रेडिंगमध्ये सुद्धा हे मिरेकली वर्क करतं आणि त्यांनी असे नंबर डिस्कवर केलेले आणि आता हे नंबर कुठून आले आणि कसे आले आणि कुठे गेले आपल्याला या डिटेलमध्ये पडायची काही गरज नाही, कारण आपल्याला कोणती एक्झाम द्यायची नाही. आपल्यासाठी इझी वे काय आहे, एक टूल दिलेला आहे आणि त्या टूलमध्ये हे सर्व नंबर हे मेन्शन केलेले आहे आणि हा टूल आपल्याला सगळ्याच ब्रोकरच्या चार्टमध्ये पाहायला मिळतो. तो टूल कसा लावायचा, त्याला कसं वापर करायचा आपण हे पुढे पाहणारच आहोत. रिट्रेसमेंट काय मित्रांनो, आपण चार पावलं पुढे जातो, दोन पावलं मागे येतो, परत चार पावलं पुढे जातो, दोन मार्क पावलं मागे घेतो. त्याचप्रमाणे मार्केट आहे मित्रांनो, पाव मार्केट वर गेलं, थोडं खाली आलं, परत मार्केट वर गेलं, परत थोडं खाली आलं, परत मार्केट वर गेलं, याप्रमाणे जात असतं. तर याला आपण रिट्रेसमेंट म्हणतो. तर मित्रांनो, आता फिबोनाचीलाच लावायचं कसं? मित्रांनो, हे ट्रेडिंग व्ह्यूचं पोर्टल आहे. जेव्हाही आपण ड्रॉइंगवर क्लिक करतो तर इथे आपल्याला हे फिब रिट्रेसमेंट दिसतंय. इथे फिबचे तुम्हाला भरपूर असे व्हेरियंट दिसणार आहे मित्रांनो, की त्याचा वेगवेगळ्या प्रकारे उपयोग करू शकतो. फिब फिबोनाचीचा शॉर्ट फॉर्म आहे फिब रिट्रेसमेंट. आता मित्रांनो, याला लावायचं कसं? तर पहिलं क्लिक आपण जिथे करू त्यानंतर तुम्ही एक अशी लाईन दिसते, तिला तुम्ही कोणत्याही साईडला, खाली म्हणा वरती म्हणा, कुठेही तुम्ही तिला प्लेस करू शकता. आता आपण ह्या साईडला वरच्या साईडला कधी इथे क्लिक केलं तर म्हणजे दोन पॉईंट होता मित्रांनो. पहिला पॉईंट या ठिकाणी हा आलाय, दुसरा पॉईंट या ठिकाणी हा आलाय, आपण वरच्या साईडला लावलेला आहे. तर या प्रकारे काही आपल्याला लाईनी पाहायला मिळतात. कन्फ्यूज होऊ नका, आपण याला डिटेल पाहणार आहोत. हे दोन पॉईंट आपल्याला मिळाले, पण हे दोन पॉईंट आपण चार्टवर कुठे लावायचे आणि कसे लावायचे ते समजून घेऊयात. कधी चार्ट वरच्या दिशेला जातो मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं, सिंपल जो खालचा पॉईंट जिथून चार्ट वर जायला लागला त्या तिथे एक पॉईंट क्लिक करायचा आणि जिथपर्यंत चार्ट वरती गेलेला आहे, प्राइस वर गेली, तिथे क्लिक करायचं. हे आपल्याला सिंपल दोन पॉईंट मिळाले आणि आपण या प्रकारे याला लावलंय. म्हणजे अप ट्रेंडमध्ये आपल्याला कसं लावायचंय तर खालून वरच्या दिशेला. आता डाऊन ट्रेंडमध्ये पाहून घेऊया. त्याचप्रमाणे चार्ट कधी खालच्या दिशेला आला मित्रांनो, तर याला सर्वात पहिला पॉईंट आपला वरच्या दिशेला असेल आणि दुसरा पॉईंट हा जिथपर्यंत चार्ट आलेला आहे तिथे आपण याला क्लिक करून सोडून देणार आहे. या ठिकाणी आपण वरतून खाली लावलेला आहे. आपला पहिला पॉईंट हा होता आणि दुसरा पॉईंट हा होता. या प्रकारे आपल्याला प्लेस करायचा आहे. पण आता ह्या लाईन पाहून मित्रांनो तुम्ही कन्फ्यूज होत असणार, हे कन्फ्युजन थोडंसं कमी करू. आपण आपल्याला आवश्यक असलेल्या लाईन पहिले सिलेक्ट करून घेऊ. त्या कशा, तर यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर सेटिंग ओपन होते मित्रांनो, आणि सेटिंग ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे हा टूल दिसतो. नंबर्स त्याने मेन्शन केलेले, एवढे सर्व नंबर आपल्याला काही कामाचे का तर नाही. आपण यामध्ये आपल्या कामाचे नंबर ठेवणार आहे, इतर गर्दी ठेवायची नाही मित्रांनो, जेणेकरून आपलं कन्फ्युजन होणार नाही. तर हे सगळे तुम्ही टिक इथून काढून घेतले तर तुमच्या इथल्या लाईनी कमी व्हायला सुरुवात होती. आता पहा, मी सर्व नंबर तिथून काढले आणि मला हवे तेच नंबर मी या ठिकाणी ठेवले, तर किती लाईन कमी झाल्या आणि किती छान प्रकारे मला आता क्लिअर दिसतंय. इथे मला काही नंबर दिसताय. आता चार्टला थोडा वेळ साईडला ठेवू आणि नंबरला समजून घेऊ. कधी मी हा नंबर पाहिला तर हा काय दिसतोय मला टू थ्री सिक्स. आपण याला कधी शंभरच्या पटीमध्ये धरलं तेवीस पर्सेंटच्या नियर अबाउट समजतंय. त्यानंतर हा दुसरा नंबर मित्रांनो दिलेला आहे थ्री एट टू, तर हा अडोतीस पर्सेंटच्या आसपास आणि इथे झिरो पॉईंट पाच म्हणजे पन्नास पर्सेंटच्या आसपास. त्यानंतर खाली दिलेला आहे zero point six one eight म्हणजे एकसष्ट पर्सेंटच्या आसपास आहे. तर हा मित्रांनो हा झोन आहे ना, हा गोल्डन झोन आहे, याला आपण गोल्डन झोन म्हणत असतो. आणि हा कधी आपण नंबर पाहिला तर याला आपण हंड्रेड पर्सेंट म्हणू, म्हणजे आपण इथे आता नंबर पाहायला शिकलेलो आहोत. हे एक अपट्रेंडमध्ये हे सपोर्ट झोन आहे. तर आता आहे ना भरपूर स्ट्रॉंग कधी ट्रेंड असला मित्रांनो तर तो वरच्या साईडला येईल आणि स्ट्रॉंग असला तर तो इथूनच रिट्रेसमेंट कर, पहिली गोष्ट. त्यानंतर हेल्दी करेक्शन किंवा थोडासा विकनेस आला तर अजून थोडी खालच्या लेवलला जाईल आणि तिथून तो रिट्रेसमेंट करेल. त्यानंतर मित्रांनो हा जो मी तुम्हाला गोल्डन झोन म्हटलेला आहे फिफ्टी ते सिक्स्टी वनचा, हा गोल्डन झोन आहे मित्रांनो. या इथून कधी रिट्रेसमेंट केली तर ट्रेंडमध्ये अजून हेल्दी करेक्शन झाल्याने हा वरच्या दिशेला स्ट्रॉंगली जाऊ शकतो आपण असं म्हणू शकतो. पण कधी याला ब्रेक केलं तर इथून हा ट्रेंड रिव्हर्सल झालेला आहे आपण मानू शकतो. म्हणजे आता जो अप ट्रेंड चालू होता त्यामध्ये रिव्हर्सल स्टार्ट झालेला आहे हे आपल्याला समजतं. तर चार्टमध्ये कुठून रिव्हर्सल येणार आहे हे आयडेंटिफाय सुद्धा आपण फिबोनाचीद्वारे करू शकतो. आता याला कसं यूज करायचं आणि पर्सनली मी कसं यूज करतो आणि याच्यामध्ये चांगल्यातले चांगले रिझल्ट कशा प्रकारे आपण मिळवू शकतो ते पाहूयात. तर मित्रांनो इथे बँक निफ्टीचा पाच मिनिटाचा चार्ट लावलेला आहे. डाऊन ट्रेंड आहे म्हणून आपण याला वरतून टॉप पासून इथे लावलं आणि पहिलं रिट्रेसमेंट जे आपण इथे पाहिलेलं आहे मित्रांनो, इथे कधी मी क्लिक केलं तर मला काय लक्षात येत आहे की मार्केटने कुठपर्यंत रिट्रेसमेंट केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की जो झोन आपण काढलेला होता फाईव्ह ते सिक्स्टी हा गोल्डन झोन म्हणजे फिफ्टी पर्सेंट मार्केटने रिट्रेसमेंट केलं, मार्केटून पुलबॅक घेतला आणि मार्केट परत खालच्या दिशेला. आता आपण अजून याला पुढे लावून पाहू मित्रांनो. परत मी इथे हायर पॉईंट पासून क्लिक केलं आणि हा जो लो पॉईंट होता सगळ्यात खालचा इथे मी त्यावर क्लिक केलाय. तुम्ही परत पाहू शकता हा फर्स्ट पॉईंट आहे, हा सेकंड पॉईंट आहे. पहिले समजून घ्या कसं लावायचं, मग त्याची ॲक्युरेसी कशा प्रकारे होते ते मी तुम्हाला सांगतो. इथे परत पाहू शकता तुम्ही मार्केट वर कुठपर्यंत आलं तर हे फिफ्टी पर्सेंट पर्यंत आलं आणि तिथून परत मार्केट बॉटमला गेलं. आपण इथेही चेक केलं होतं फिफ्टी पर्सेंट आलेलं होतं. म्हणजे आपल्याला यावरनं काय लक्षात येतो की सर्वात महत्वाचा झोन कोणता आहे. तर आता मी पर्सनली माझा सर्वात महत्वाचा झोन कोणता आहे मित्रांनो, पन्नास ते साठ हा पर्सेंटेजचा माझा सर्वात महत्वाचा झोन आहे. तिथपर्यंत कधी मार्केट आलं तर मला तिथे एक चांगला ट्रेड इनिशिएट होऊ शकतो. या ठिकाणी मार्केट आला आणि इथे मी काय करणार आहे, इथे कधी माझी एंट्री झाली मित्रांनो माझा स्टॉप लॉस ह्या वरच्या लेवलला असणार आहे. म्हणजे पन्नास पासून मार्केट परत खालच्या दिशेला जाताना दिसतंय तर माझा स्टॉप लॉस हा सिक्स्टी वन पर्सेंटची जी रेंज आहे तिथे राहणार आहे. म्हणजे स्टॉप लॉस मला लहान मिळेल. पहिलं टार्गेट माझं कुठपर्यंत येईल, लो, कारण आपण हे डाऊन ट्रेंडमध्ये पाहतोय म्हणून. अप ट्रेंडचे सुद्धा उदाहरणं पाहणार आहोत आपण. पहिले याला कशा प्रकारे लावायचं ते समजून घेतोय. तर या प्रकारे आपण दोन्ही बाजूला लावले आणि दोन्ही बाजूला आपल्याला हे परफेक्ट रिट्रेसमेंट पाहायला मिळालेली आहे. आणि याला कधी ब्रेक करून खालच्या दिशेला गेलं तर तुम्हाला एक नवीन लो इथे पाहायला मिळेल. आता दुसरा पॉइंट मित्रांनो सर्वात महत्त्वाचा आहे की लोक कन्फ्यूज असतात की ना हाय पॉइंट आणि लो पॉइंट कोणता घ्यायचा. कधी तुम्ही हाय आणि लो पॉइंटच तुमचा चुकला असेल तर तुमचं फिबोनाची हे योग्य प्रकारे वर्क करणार नाही. आता मी तुमच्यासमोर काही उदाहरण दाखवणार आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला फिबोनाची कशा प्रकारे ॲक्युरेट लावता हे समजून जाईल. तर मित्रांनो, व्हॅलिड हाय आणि लो काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की इथून आपण कधी क्लिक केलं हाय पासून तर आपल्याला पहिला स्विंग पाहायचा आहे की पहिला स्विंग आपल्याला कुठे पाहायला मिळतोय आणि त्या स्विंग पर्यंत खेचायचंय. आता हा पहिला इथे स्विंग पाहायला मिळतोय, तर मी इथे एक पॉईंट टाकलाय आणि दुसरा पॉईंट इथे टाकलेला आहे मित्रांनो. याला थोडंसं आपण वाईल्ड करू जेणेकरून आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने इथे दिसेल. तर आपल्याला काय पाहायचंय, तुम्हाला आठवत असेल तर मी एक पर्सेंटेज सांगितले होते, फिफ्टी पर्सेंट पासून ऑलमोस्ट सिक्स्टी पर्सेंट म्हणजे सिक्स्टी वन पर्सेंट. जो गोल्डन झोन आहे ना या दोन लाईनीचा, या दोन लाईनींपैकी एका तरी लाईनीला मार्केटने टच केलं पाहिजे. तेव्हा टच केलं तेव्हा आपण त्याचा लो तिथून शिफ्ट करायचा. मग आता इथे मार्केटने टच केलंय का, तर केलेलं नाहीये. मग आपण काय करणार आहे, अजून आपला हा हाय आहे तो व्हॅलिड आहे मित्रांनो, टच केलेला नाही. आता आपण यालाच खालच्या साईडला खेचणार आहोत की जो आपल्याला सेकंड लो पाहायला मिळाला आहे तो आहे या ठिकाणी. आता आपण परत जो झोन पाहिलेला होता तिथे टच केलंय का, तर इथे टच केलेलं आहे मित्रांनो. मग आतापर्यंत आपला हाय कोणता होता, हा हाय होता. हा हाय आता फेल झालेला आहे आणि आपल्यासाठी हा नवीन हाय इथे मिळाला आहे. आता ह्या हायपासून आपण पुढे रिट्रेसमेंट लेवलसाठी जाऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण याला परत इथून शिफ्ट केला. इथे एक पहिला पॉईंट इथे आपण टच करून घेतला आहे. आपल्याला सेकंड पॉईंट कुठे दिसतोय, तर या इथे आपण या प्रकारे लावलंय मित्रांनो. आता परत इथे तुम्ही पाहू शकता इथे आपला हाय या झोन जवळ आलेला आहे ना, गोल्डन झोन मध्ये. म्हणजे आता आपला नेक्स्ट हाय कोणता होणार आहे मित्रांनो, हा. आणि हा हाय परत इथून फेल झालेला. या प्रकारे कधी तुम्ही हाय शिफ्ट करत राहिले तुमची फिबोनाची योग्य प्रकारे काम करणार आहे. जोपर्यंत हाय शिफ्ट होत नाही, जसं आपण इथे पाहिलं इथे आपला हाय मॅच होत नव्हता तर आपण तोपर्यंत यालाच हाय व्हॅलिड ठेवलेला होता. पण जसं आपलं टार्गेट तिथे सिक्स्टी पर्सेंट पर्यंत आलं, फिफ्टी ते सिक्स्टीच्या दरम्यान, तर आपण तो शिफ्ट करत आलो या प्रकारे. आता हे झालं डाऊन ट्रेंडमध्ये मित्रांनो, की इथून मार्केट खाली येऊ शकतं. आता अप ट्रेंडमध्ये कशा प्रकारे काम करतं त्याचं एक उदाहरण पाहून घेऊया. अप ट्रेंडसाठी आपण थोडेसेच मागे आलेले आहे, मागच्या दिवसाचा चार्ट पाहतोय. अप ट्रेंडला मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कुठून खालून लो पासून लावायचं आणि पहिला स्विंग आपल्याला आयडेंटिफाय करायचा आहे मित्रांनो. पहिला स्विंग आपल्याला या ठिकाणी इथे पाहायला मिळतोय. मग आपल्याला काय पाहायचंय की हा आपल्या फिफ्टी ते सिक्स्टी पर्सेंटच्या झोनमध्ये आलेला आहे का, तर इथे तुम्ही पाहू शकता की तो आलेला आहे, ऑलमोस्ट एक दोन पॉईंटने राहिलेला आहे. मग आपल्यासाठी आता काय होणार आहे, नवीन लो कोणता आयडेंटिफाय होणार आहे मित्रांनो, हा हा लो आपल्यासाठी इनव्हॅलिड झालेला आहे. आता पुढचं फिबोनाची लावताना आपण कशा प्रकारे लावायचं की ह्या लो पासून आपण त्याला लावणार आहे. इथे हा लो मॅच केला आणि हायला आपण ऍडजस्ट करून घेऊ, इथे ऍडजस्ट केला मित्रांनो. तुम्ही पाहू शकता की ते ॲक्युरेट प्रकारे काम करतंय. इथे आपला हा झोन आहे, या झोनला इथे टच केलं. मग आपल्याला आता नवीन लो मिळाला मित्रांनो. पहिला लो हा होता, सेकंड लो हा होता आणि आता थर्ड लो आपल्याला हा मिळाला आहे. मग आपल्याला खालून वरपर्यंत लावायची गरज नाही. हे तुम्हाला इंट्राडेमध्ये इतके छान ट्रेड मिळवून देईल आणि तुम्ही कधी एका प्रॉफिटेबल जर्नीमध्ये असणार तर तुम्हाला तुमचा स्टॉप लॉस कुठे घ्यायचा हेही तुम्हाला ते समजणार आहे. I hope मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फिबोनाची कशा प्रकारे लावायचं आणि लो किंवा हाय कशा प्रकारे शिफ्ट करायचा हे समजलं असेल. I hope तुम्हाला हे परफेक्ट प्रकारे समजलं असेल. यामध्ये कोणतंही कन्फ्युजन असेल तर मित्रांनो परत तुम्ही एकदा व्हिडिओ पाहून घ्या शांततेत, तर तुम्हाला हे कन्फ्युजन दूर होऊन जाईल. एखादी कन्सेप्ट जेव्हा आपण नव्याने शिकतो ना मित्रांनो तर ती समजायला थोडी अवघड जाते, पण तिला कधी तुम्ही वारंवार पाहिलं तर तुम्हाला ते एकदम इझिली समजेल. तर तुम्ही हे परत एकदा पाहून घ्या तर तुम्हाला इझिली समजेल. आता सर्वात महत्त्वाचं आपल्याला रिट्रेसमेंटच समजली की कुठून रिट्रेसमेंट होत, पण आता आपण यामध्ये एंट्री आपला स्टॉप लॉस कुठे असेल आणि आपलं टार्गेट काय असेल ते पाहून घेऊयात. तर मित्रांनो एंट्री कशा प्रकारे करायची, जेव्हाही मार्केट एका ट्रेंडमध्ये असतं आणि तुमची ही रॅली कधी मिस झालेली आणि तुम्हाला आता रॅलीमध्ये बसायचं आहे, जेव्हाही मार्केट इथे खाली येईल ह्या पॉईंटला आणि हा पॉईंट कधी आपण काढलेला झोन आलेला असेल म्हणजे फिफ्टी टू सिक्स्टी वन पर्सेंटच्या आसपास आणि इथे काहीतरी बाईंग कंडिशन बनली तर तुम्ही तुमची एंट्री इथे प्लॅन करू शकता आणि परत नव्या रॅलीमध्ये बसू शकतात. तुमचा स्टॉप लॉस कसा असणार आहे, त्या झोनच्या खाली सिक्स्टी वनच्या खाली कधी मार्केट जायला लागलं तर तुम्ही तुमचा स्टॉप लॉस इथे ट्रिगर करू शकता. त्याचप्रमाणे डाऊन ट्रेंडमध्ये कधी रॅली आलेली आणि पुलबॅक घेतला मार्केटने कोणत्या झोनपर्यंत, फिफ्टी ते सिक्स्टी वनच्या, तर तुमचा स्टॉप लॉस कुठे असेल, सिक्स्टी वनवर तुमचा स्टॉप लॉस असेल डाऊन ट्रेंडसाठी आणि परत तुम्ही इथून एक रॅली अचीव करू शकता. जे हे पॉईंट आहे मित्रांनो मेन, या पॉईंटवर एक लक्ष ठेवायचं तुम्हाला कन्फर्म की या इथे काही प्राइस ऍक्शन बनायला हवी आणि प्राइस ऍक्शन बनली तर तुम्ही या ठिकाणी एक ट्रेड इनिशिएट करू शकता. आता सेकंड पॉईंट, आता मित्रांनो आपलं टार्गेट कसं असेल, मानूयात की आपण या ठिकाणी शॉर्ट केलेलं आहे. आता तुम्हाला इथे डोजी कॅन्डल दिसली किंवा शूटिंग स्टार कॅन्डल दिसली या ठिकाणी आणि तुम्ही इथे शॉर्ट केलेलं आहे आणि आता शॉर्ट केल्यानंतर तुम्हाला एक चांगला प्रॉफिट इथे दिसतंय. पण जेव्हाही हे असे पुलबॅक येताना मित्रांनो तर आपण घाबरून जातो की हा पुलबॅक ट्रेंड रिव्हर्सल असेल का, इथून मार्केट परत युटर्न घेईल आणि मला दिसणारं प्रॉफिट लॉसमध्ये होऊ शकतं का. तर याच्यासाठी काय करायचं आहे ना, आपण प्रत्येक इथून आपला झोन जो दिलेला आहे त्या झोननुसार आहे ना फिबोनाची हे लावून पाहायचं आणि फिबोनाची लावल्यानंतर जेव्हा तो सिक्स्टी वन पर्सेंटच्या वर निघायला लागेल तेव्हा आपण इथे आपला प्रॉफिट बुक करू शकतो. कधी तो तिथून रिट्रेसमेंट घेतली आणि परत खालच्या दिशेला आला तर मग हा जो आपला इथे स्टॉप लॉस होता मित्रांनो तो शिफ्ट होऊन या इथे येईल, म्हणजे एवढं प्रॉफिट तर आपण या ठिकाणी सिक्युअर केलेलं आहे.
आणि परत जेव्हा हा पुलबॅक घेतला आणि पुलबॅक घेतल्यानंतर इथे परत आपण आपली लेवल काढली, सिक्स्टी वन पर्सेंटच्या कधी तो वरती आला नाही तर इथे परत आपला एस एल येणार आहे. आपण स्टॉप लॉस ट्रेल करतोय मित्रांनो, याला ट्रेलिंग स्टॉप लॉस म्हणतात. म्हणजे जास्तीत जास्ती प्रॉफिट आपण इथे कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. परत मार्केट या ठिकाणून खाली आलं तर मग ह्या लेवलपासून तर ह्या लेवलपासून आपण फिब लावून घेतला, आपला सिक्स्टी वन पर्सेंट या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मग इथे आपण आपला सिक्स्टी वन पर्सेंटवर एस एल आणलेला आहे. म्हणजे एवढी मूव आपण इथे कॅप्चर करून घेतलेली आहे आणि शेवटी मार्केट इथे एंड झालंय. फक्त एक लक्षात ठेवायचं, जेव्हाही सिक्स्टी वन पर्सेंटच्या इथे मार्केट साईडवेज होतं ना, तेव्हा एक तर आपण आपला स्टॉप लॉस ट्रिगर करून घ्यायचा, because आपण ऑप्शन ट्रेडर आहे मित्रांनो. ऑप्शन ट्रेडरमध्ये काय टाईम कधी जास्ती जायला लागला या साईडवेज मार्केटमध्ये तर आपला ऑप्शनसुद्धा डिके व्हायला सुरुवात होतं. प्राईस सिमिलर लेवलला असली तरी आपली ऑप्शनची प्राईस कमी होते, त्यामुळे आपण आपल्या ऑप्शनला तिथे ट्रिगर करून घ्यायला हवं. कारण सिक्स्टी वन लेवलला तो कधी वेट करतोय तो तो ब्रेक करायची जास्ती चान्सेस आहे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. आता सर्वात महत्त्वाचा तिसरा पॉईंट पाहून घेऊ. तर मित्रांनो तिसऱ्या पॉईंटमध्ये आता आपण चार्टवर सपोर्ट रेझिस्टन्स हे प्लेस करत असतो, बरोबर आहे. मला इथे दिसतंय की इथून मार्केटने दोनदा पुलबॅक घेतलेला आहे, या ठिकाणी पण या ठिकाणी पण, आणि नंतर या ठिकाणूनच मार्केटने ब्रेक केलं तर इथे चेक करून परत मार्केट खालच्या दिशेला आलं. मग माझ्यासाठी ही एक लेवल मेन होऊन गेलेली आहे. आता ही लेवल मेन आहे आणि या प्रकारच्या मी लेवल काढल्या आहे, तर यांना मी क्रॉस चेक फिबोनाचीनुसार करू शकतो, ज्याने काय होईल माझं डबल कन्फर्मेशन येणार आहे. आता इथे कधी मी लो पॉईंटपासून मित्रांनो फिबोनाची लावला हायर पॉईंटपर्यंत, तर तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता की त्या झोनला आपण डिस्कस केलेलं होतं झिरो पॉईंट फाईव्ह आणि zero point six one eight या ठिकाणच्या झोनवर मार्केटने इथे रिॲक्ट केलेलं आहे. म्हणजे हा जो झोन आहे हा आपण पुढे सुद्धा सपोर्ट किंवा रेझिस्टन्स सारखा आपल्याला बिहेवियर करताना दिसू शकतो. आपण ज्याही लेवल काढतो त्यांना आपण क्रॉस चेक करू शकतो. आणि लेवल काढत असताना ना मित्रांनो ह्या ज्या लेवल आहे ना ह्या सुद्धा इम्पॉर्टंट होत असतात सपोर्ट आणि रेझिस्टन्ससाठी. जसं की तुम्ही इथेही पाहू शकता ह्या लेवलला आपण रिस्पेक्ट केला आहे, ती काय झिरो टू थ्री सिक्स आहे. त्यानंतर ह्या लेवललाही रिस्पेक्ट केलेला आहे, कोणती लेवल आहे zero point three eight two. तर ह्या लेवलही सपोर्ट रेझिस्टन्समध्ये काम करतात, तर तुम्ही यांच्यानुसारही सपोर्ट रेझिस्टन्स हे काढू शकता. पण ही जी लेवल आहे जिला आपण गोल्डन म्हणतो हिच्यानुसार आपण एंट्री आणि एक्झिटचा प्लॅन करू शकतो. तर सर्वात महत्त्वाची ती आहे, म्हणजे आपण काढलेले सपोर्ट रेझिस्टन्सला क्रॉस चेक करण्यासाठी सुद्धा आपण फिबोनाचीचा उपयोग या ठिकाणी करू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो कसा वाटला फिबोनाचीवरचा व्हिडिओ? यामध्ये जे एक्सपिरियन्स पॉईंट आहे तेच तुमच्याबरोबर शेअर केले, आणि कधी तुम्हाला आवडला असेल तर याचा लवकरच आपण दुसरा पार्ट बनवू आणि दुसऱ्या पार्टमध्ये अजून आपण काही पॉईंट डिस्कशन करणार आहोत. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो आणि यामधली डिटेल कन्सेप्ट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायची कधी तुम्हाला इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.